डोळ्यादेखत पत्नीचा मृत्यू, दुचाकी घसरल्यानं झाला घात, सुदैवानं पतीसह दोन मुले बचावले. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील चिखला येथील ओमेश्वर कडू हा पत्नी मीना व दोन मुलांना घेऊन मोटारसायकलनं तिरोडा तालुक्यातील सरांडी येथून आपल्या स्वगावी जाण्यासाठी निघाले होते. मात्र घरी पोहोचण्यापूर्वी नियतीनं घात केला. गावाकडे जात असताना वाहणे येथील पाण्याच्या टाकीजवळ सिहोराकडून जाणारी एस टी बस समोरून येताना दिसली. त्यामुळं दुचाकीस्वार ओमेश्वर कडू यानं मोटरसायकल रस्त्याच्या बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात मोटरसायकलचं चाक रस्त्यावर पडलेल्या शेणावरून गेल्यानं मोटरसायकल स्लिप झाली. त्यामुळे ओमेश्वर कडू व दोन मुलं हे रस्त्याच्या डाव्या बाजूला फेकले गेले, तर पत्नी मीना ही रस्त्यावर पडली. महिला खाली पडताच समोरून आलेल्या एसटीचं चाक डोक्यावरून गेल्यानं अक्षरशः डोक्याचा चेंदामेंदा होऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. सुदैवानं या अपघातात पतीसह दोन्ही मुलं सुदैवानं बचावले. या अपघाताची माहिती सिहोरा पोलिसांना समजताच ठाणेदार विजय कसोधन पथकासह घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा करत घटनेची नोंद केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.